वेस्ट इंडिज इथं झालेल्या T20 विश्वचषक स्पर्धेत भारतानं दक्षिण आफ्रिका संघावर 7 धावांनी विजय मिळवल्यानंतर तुरंबे परिसरातील क्रिकेट प्रेमींनी फटाक्याची आतषबाजी करत आनंद व्यक्त केला. भारतीय संघाला 17 वर्षांनंतर विश्वचषक मिळाल्यानं तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. वेस्ट इंडिजमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका संघातील T20चा अंतिम सामना अटीतटीचा झाला. अत्यंत चुरशीनं आणि कधी भारताच्या दिशेने तर कधी दक्षिण आफ्रिकेच्या दिशेनं सामना झुकत होता. त्यामुळे क्रिकेटप्रेमींची धडधड वाढली होती. सामन्याच्या शेवटच्या षटकात तर रोमहर्षक खेळ झाला. भारतीय संघानं 7 धावांनी विजय मिळवत T20 विश्वचषकावर मोहर उमटवली. यावेळी तुरंबे परिसरातील तरुणांनी फटाक्याच्या आतषबाजीत आनंद उत्सव साजरा केला. तुरंबेमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तरुणांनी एकत्र येत भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत आनंद साजरा केला. तब्बल 17 वर्षांनंतर भारतीय संघाला T20 स्पर्धेमध्ये यश मिळाल्यानं क्रिकेटप्रेमींनी जल्लोष केला. क्रिकेटप्रेमींनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद व्यक्त केला. 17 वर्षांनंतर भारतीय संघाला विश्वचषक स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवता आल्यानं तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.